मावशी उठ ना ग, अगं मावशी उठ ग उठ, अगं मावशी उठ ग उठ.
अगं ये आला गेली ना माझी.
आईया पोरीनो, मावशीची साल गेली वाटत.
अगं ये झाली का वाटून बघते तुझी?
अगं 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 मावशी मावशी, राहू दे राहू दे.
अगं ये भवाने, तुला विचारायचं होतं ना मी काय धुतलं आणि काय पुसलं ते.
हा होय का मावशी?
अगं ये लाडाची बाळ माझी ती.
अगं ए मावशी,
अगं आम्हाला पण सांग ना.
अगं मी सकाळी सकाळी उठले आणि जाऊन बसले अगं कामाला ग.
कुठं? असं होय.
असं होय.
आणि मग असं कच्चा कच्चा
अगं मावशी, तुझं आजकाल कचा कचा जास्तच होत आहे ग.
हो ना ग मावशी, हे तुझ्या कचा कचा ऐकून पाणी आलं ना ग. अरे पोरीनो, कालच्यातलं ग.
असं होय.
असं होय. हा.
तुझं पाणी खूपच सांडतंय.
गप्पा कसे आले? अगं काय चाललंय तुमचं? अगं मावशी तू सांग.
अगं मी कच्चा कच्चा करता यांचं फाटलं ना ग.
अगं काय?
अगं धोतर.
मग होय.
मग मावशी तुझा दाखला काय?
अगं माझ्या दादाकडे काही एकच धोतर नाहीये.
होय काय?
अगं राधे, मग यांची एवढी सुई घेतली.
मावशी एवढी सुई काय ग?
अगं काय बोलतेस एवढीच आहे? अगं टोप कसं माहित आहे का?
कसा?
अगं बोका झाला तर रागातच येईल.
ग मावशी गेला ना ग?
बघ गेली ना.
हो.
अगं राधे, बघ या म्हशीचा आंबा ऐकू घेऊन जा आले.
असं होय, मग चला तर मावशी.
अगं राधे, तुम्ही बाजारात निघालात करा, पण घेतलं काय नसलं काय सांगायला पाहिजे.
सांगावंच लागेल मावशी.
अगं हो, सांगायलाच पाहिजे.
तर ऐक मग मावशी. मधुर मुरलीच्या स्वराने भुलवितो त्रिभुवन सदा. मावशी ऐकतेस ना?
अगं हो, ऐकते तर.
मधुर मुरलीच्या स्वराने भुलवितो त्रिभुवन सदा, असा या मनमोहनाची आहे मी प्रेमवेडी राधा. विक्रीला घेतलं दूध आणि चालली आपली बाजाराला.
अगं फारच सुंदर ग.
अगं मावशी मावशी मावशी, अगं मावशी, भर उन्हाला मुले, भर उन्हाला मुले चेहरा पडला माझा कालपण.
अगं बाय बाय.
ऐकतेस ना?
अगं हो, ऐकते तर.
भर उन्हाला मुले चेहरा पडला माझा कालपट. अगं मावशी, तू लहानपणापासून हायस का ग एरपट?
अगं दे नशी नाही.
अगं विक्रीला घेतला ताक आणि चालली बघ पटापट पटापट पटापट. अगं मावशी मावशी, मी सांगते हा.
अगं सांग अगं हो.
ऐक तर मग. गुलाबी माझ्या साडीला आहे भरजरी काठ, गुलाबी माझ्या साडीला आहे भरजरी काठ, कुठला जरी माठ तरी नवरा आहे माझा ताट. विकायला घेतला जा मी जाते का बाजाराला.
अगं फारच सुंदर ग.
अगं मावशी, माझा आहे.
अगं हो, सांग ना.
अगं मावशी, या गगनाच्या निळ्या छतावर, मावशी नीट ऐकून घ्या.
अगं हो, ऐकते.
या गगनाच्या निळ्या छतावर चंद्राचे चमकदार झुंबर, या गगनाच्या निळ्या छतावर चंद्राचे चमकदार झुंबर. अगं पोरीनो, ही मावशी म्हणजे दगडावर बसलेली काली मांजर.
अगं मग चला तर.